शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीपाची लागवड खरीपाची लगबग सुरू आहे. तर असून शेतकरी कापसाच्या कोणत्या वाणाची निवड करावी याबाबत चर्चा करत आहेत. तर मागील दोन तीन दिवसापासून तुलसी सीडची कबड्डी हे वाण प्रसिद्धीत आली आहे. तर तर या वाणाचे वैशिष्ट्य काय आहेत, या शेत शेतकरी या वाणाची खरेदी यासाठी अधिक पैसे का देत आहेत याची पूर्ण माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर तुलसी सीडची ही संपूर्ण माहिती तुम्हाला विशिष्ट पाहूया आपण. तर तुलसी सीडची कबड्डी हे वाण, या वाणाबद्दल अधिक माहिती. राज्यात कबड्डी या वाण गेल्या दोन वर्षापासून खूप शेतकऱ्यांना पसंती दिली आहे. तर या वाणाची लागवड जवळपास सर्व शेत सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये करू शकता. या वाहनाची खास खास करून कोरडवाहू व बगा बगायती जमिनीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. तर अधिक उत्पादन देणारे हे वाण असल्याचं शेतकऱ्याकडून सांगितले जात आहे. तर या वाणाचे वैशिष्ट्य मध्यम भारी जमिनीसाठी योग्य, बगायती आणि कोरडवाहू जमिनीते जमिनीत लागवड करता येते. तर कालावधी एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवस. बोंडाचा आकार मोठा बोंड मोठा बोंड आहे. तर बोंडाचे वजन पाच ते सहा ग्राम रस पाच ते सहा ग्राम आहे. तर रस शोषण किडीस सहनशील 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 आहे. तर एकेरी उत्पादन आठ ते पंधरा क्विंटल एवढे या बोंड या कबड्डी या वाहनातून दे भेटते. तर टीप म्हणजे शेतकरी मित्रांनो, अधिक उत्पादन घेण्यासाठी केवळ वाहनाची निवड तेवढेच महत्त्वाचे नसून योग्य के वेळी योग्य वेळी लागवड आणि खत व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि पावसात थंड असणे, तर सिंचनाचे व्यवस्थापन या सर्व गोष्टीकडे पूर्ण लक्ष द्यावे लागते. या सर्व गोष्टी गोष्टी वेळेवर केल्यास आपण कोणत्याही वाहनापासून चांगले उत्पादन घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कबड्डीबद्दलची माहिती ही तुम्हाला चांगली वाटली असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन दुसऱ्या व्हिडिओत.